पाळे लेणी आहे ही. महाडपासून जास्त नाही, 2-3 किलोमीटरच्या अंतरावर ही लेणी आहे. बघा, इकडं वर दिसेल तुम्हाला, लेणी आहे. पाळे लेणी, पाळे लेणी म्हणून नाव आहे तिचं. तिथं आपण चाललोय वर आता. अगदी highwayच्या जवळपासच आहे. नॅशनल highway आहे इथं बाजूला, जो तिकडे रत्नागिरी साईडला जातो. पूर्ण असं पूर्ण वर जायचं आहे पायऱ्या पायऱ्यानी आपल्याला आता. बघा, हा नॅशनल highway आहे खाली. या highwayपासून जास्त लांब नाही. हा आजूबाजूचा परिसर एकदम मस्त दिसतोय. बघा, एक नंबर. रस्त्याचं काम चालू असल्यामुळं आणि त्यात पूर्ण हिरवळ दिसते सगळीकडे. पाऊस इकडे चालू असल्यामुळे एकदा आपण लेण्यावर पोचलेलो आहे. गार बघा, पाणी अजूनही चालू आहे. ते पावसाळी पाणी जाम असेल ना, म्हणजे इथं इथं पडत असेल ना जास्त, धबधब्या टाईप. कुठं? नको नको. ह्याला हो, मासे आहेत रे छोटे छोटे. बघा, इकडे पिण्यासाठी पाणी पण आहे. म्हणून पाण्याचे साठे आहेत लेणीवर या. हे बघा, अजूनही वर बऱ्याच लेण्या आहेत. त्याचं दर्शन आता तुम्हाला मी खालूनच दाखवतो, जास्त नेत नाही वर. बॅटरी पण लो होत आले मोबाईलची. नाही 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 नाही, इथंच. आता मला कंटाळा आलाय वर जायला. एकतर ऊन भरपूर असल्यामुळं थकवा पण जोरदार लागलाय. ऊन अशा प्रकारे बघ, फार काय दिसत नाही आहे. हा इकडून पुढं रस्ता गेलाय वर लेण्यांवर जाण्यासाठी. मला दाखवत आहे असं वर पुढे गेल्यानंतर असा वरच्या साईडला तुम्ही जाऊ शकता. ठीक आहे, चला बाय, जय महाराष्ट्र.